नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी बाळासाहेब पाटील यांनी सूत्र हातात घेताच गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उगारला असून सिन्नर निफाड लासलगाव वाडीवरे परिसरात मंदिराच्या दानपेटी फोडणारी सराईत गुन्हेगारांची टोळी स्थानिक गुन्हे शाखा नाशिक यांनी जेरबंद केली आहे या टोळीचा मोरक्या असलेल्या सुयोग अशोक दवंगे राहणार हिरवगाव पावसा तालुका संगमनेर याच्यासह संदीप उर्फ शेंडी निवृत्ती गोडे अनिकेत अनिल कदम संदीप किसान सावळे दीपक विलास ताब्यातून ता सोने चांदी दीपक पाटेकर यांना देखील अटक करण्यात आली असून आरोपींच्या आणि पितळी वस्तू एक लाख त्र्याण्णव निफाड लासलगाव पोलीस करत आहेत उघडकीस आलेले या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे त्याच्या अंतर्गत गेल्या अर्धा दिवसामध्ये चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे एल सी बीचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या, हो या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे एक गुन्ह्यामधून आरोपीला अटक केलेला आहे दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणून अटक करण्यात आलेला आहे तर या आरोपीकडून आतापर्यंत सात गुन्हे उघडकीस सा आलेले आहेत त्यापैकी पाच गुन्हे हे शिन्नरचे आहेत एक वाडीवरीचा आहे एक लासलगावचा आहे आणि या साती गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे या तीन आरोपी तिन्ही आरोपीपैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे सेकंड इयरला आहे हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात करता जे पुरातन मंदिरं आहेत हे गुगल मॅपवर शोधतात याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघड येण्याची शक्यता आहे यांचे दोन साथीदारांकी फरार आहेत त्यांच्या संदर्भातलासुद्धा शोध सुरू आहे याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात त्यापैकी काही मोजमोजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते ते घेणारे रिषेवर कोण आहेत यासंदर्भातली अधिकची माहिती समोर येते पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक मे ते एकतीस मेपर्यंत एन डी पी एचच्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत हे दाखल करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये साधारणतः चार आठ लाख एकोणपन्नास हजार एवढा किंमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये गांजा अल आल, अल्पाझोन टेबलेट्स आहेत ज्याला कोडी ज्याला आपण कुत्ताबोली म्हणतो कोडील हॉस्पिटल आहे भांग आहे आणि गांज्याचं सेवन करताना काही लोकांना त्यासंदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष न फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा एन डी पी एसचा गुन्हा किंवा एन डी पी एस संदर्भात कुणीही इन्वॉल्व्ह असेल त्या बाबतीमध्ये झेरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणी इन्वॉल्व्ह असेल त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेली आहे याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही पु घटक हा जर इन्वॉल्व्ह असेल या बाबतीमध्ये सुद्धा सख्त मी सूचना दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील एन डी पी एचचे डग्स हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांनी पुढे एकदा पोलीस विभाग स्वतः करत असेल सामाजिक कार्यकर्ते असतील या संदर्भातले सोर्स असतील या संदर्भातले इन्फॉर्मर असतील या सगळ्यांनी एकत्र येऊन या, या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञा प्रत्येकबद्ध आहोत जर आपण खा प्रत्येक केस केल्यानंतर आम्ही पहिल्यांदा ही चौकशी करत असतो की हे चालू ठेवताना कुणाची इन्व्हॉल्वमेंट होती का याच्यामध्ये कुणाचे पोलिसांचे प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभाग होता का आणि त्याच्यामध्ये कुठलंही पुराविषयी निष्पन्न झालं तर निश्चितपणे याबाबतीमध्ये कारवाई केली